अरे सुदामा, अरे बोल. श्रीकृष्ण देवांच्या बासरीच्या आवाजाने सारा गोकुळ मंत्रमुग्ध होऊन गेले.
होय. अरे गड्या,
अरे काय सांगतोय? काय सांगतोय का?
एवढीसे होते.
अरे एवढूशे होते, बरोबर आहे.
हा, एवढी मोठी ती पुतना.
अरे केवढी मोठी पुतना मावशी?
अरे एवढी मोठी ती पुतना मावशी.
अरे मग तिथं झालं तरी काय? हा.
अरे काय तुला सांगू?
अरे काय सांगतोय?
पहिले आपल्या देवबापाला दूध पाजायला आली.
दूध पाजायला आलेली.
आणि बाबा तुला काय सांगू?
काय सांगतोय?
अरे बाबा, पुतना मावशी दूध पाजता पाजता
काय म्हणतोस तरी काय? ते सगळं जाऊ दे, आपण देवांचं दर्शन घेऊया.
बरं, ठीक आहे.
देवाच्या चरणी प्रणाम असो. देव बाप्पा, आज सकाळ सकाळ बासरी वाजवण्याचे कारण तरी कोणते?
अरे पेंद्या, अरे सुदामा, आज आपण कोणतरी खेळ खेळूया.
खेळ? तो आणि कोणता खेळायचा देवा?
लगोरी, चेंडू, चेंडू फळी, विटी दांडू.
अरे सुद्या, खेळ खेळायचा खरा.
हा. बरोबर आहे.
पण तो आपल्या जोडीचा वाकड्या अजून आला नाही बघ.
अरे वाकड्याने तू मागं मागत होतात ना.
अरे मागोमाग होता, कुठे गेला काय समजत नाही.
अरे मग त्याला हाक तरी मारून बघ.
बरं, ठीक आहे. अरे वाकड्या,
गेला वाटतोय.
अरे वाकड्या,
ले ताई, ले ताई.
ये लवकर.
अरे कशाला?
अरे इकडे लवकर, मज्जा आहे मज्जा.
अरे तटली.
अरे दहीदूध खायला मिळतंय, लवकर ये.
काय म्हणतोस ताई? जमा आलो हा. तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांजही ढळली, विचार फक्त मनी, नाही काही सुच, हिला शोधू कुठं फिरते, कुठेही मोकाट, नाही काही सुच, हिला शोधू कुठं फिरते, कुठेही मोकाट. तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना.
सांज ही ढळली, विचार फक्त मनी, नाही काही सुच, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट.
सांगू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांज ही ढळली, विचार फक्त मनी, नाही काही सुच, तिला शोध कुठं, फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, तिला शोध कुठं, फिरते कुठेही मोकाट.
सावळ्या रंगाची, टोकदार शिंगाची, सांगू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची,
सांगू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची, सांगू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची.
साखर परी दुधाच्या चवीच्या या धारेची, तिच्या विना कसा राहू, कसा सावरू मला मी,
तिच्या विना कसा राहू, कसा सावरू मला मी, तिच्या विना कसा राहू, कसा सावरू मला मी.
फिरतो अनवाणी काट्या खुट्यातून, फिरतो अनवाणी, फिरतो अनवाणी, पाय उचलावयाला नाही काही सुच, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट,
नाही काही सुच, हिला शोध कुठं, फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुच, हिला शोध कुठं, फिरते कुठेही मोकाट.
कृपया म्हणजे रसिक बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे, भगवान श्रीकृष्णाला कोण जर पैसे लावायला रंगमंचावर येत असेल तर कृपया स्टेजच्या पाठीमागे चप्पल काढून पुढे यावं, एवढी नम्रतेची विनंती. धन्यवाद.
अरे
वाकड्या,
तुझा बापूस बोंबलत होते.
अरे हे वाकड्या, अरे तुला
हा काय होय होताच कुठं म्हणजे काय सांगू मेला.
येणं हाक मारला तेव्हा तू होतास कुठे? हा कशाला?
मला इकडं मुंबईत आलेला, मला मुंबईत आला मेला माझी तांबू काय शोधून शोधून दमलो गेलो मी.
अरे या मुंबई तुझी तांबू काय भेटत तरी कुठं?
अरे भेटेल कुठं म्हणून मेला लाणीच्या बागेत गेलो.
राणीच्या बागेत?
लाणीच्या बागेत गेल्यामुळं फटकी आली तांबू गायवर नाही ती माझ्या.
हा
मला मेला एवढी कल्दीचा बॅग दिसला मोठा मोठा कल्दीचा बॅग दिसल्यावर लाणीच्या बागेत.
कल्दीचं बॅट कुठे? राणीच्या बागेत?
मग मेलाच कधी नाही तर सगळ्या धूळ काढणार नाही का, सगळी कागदपत्र धरून जातील. अरे मेलाच लाणीच्या बागेत कल्दीचा बॅग दिसला आणि कल्दीचा बॅग दिसला गुलगुल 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 हलायला लागला की नाही.
हा कर्दीचं बॅट नुसतं हलय.
हलायला लागल्यामुळं मला वाटलं तांबू काय फटके आली ह्याच्यात काय ह्या झारखंडात हाय म्हणून फटके आली गेलो आणि मेला भया दांडका मारला की नाही माझ्या कल्दीच्या बेतावर.
काय झाली तर काय? कर्दीच्या लालकांडावर तू तुझा दांडका मारला.
कल्दीच्या झारखंडावर दांडका मारल्या बोलो मेला भाई कोण आलं माहितीये काय?
कोण आला?
वाघोबा.
वाघोबा.
मग तुला ह्याच्यात काय वाटलं?
एवढा होता ना काला काला.
कोण ह्या काय म्हणतो?
काल एवढा होता म्हणतो काला.
अरे एवढा तुझ्या आईचा बापूचा तो काला काला मेला कधी एवढा काला वाघ असतो मेला गावलीला कुठला. अरे वाघोबाला
अरे त्याला म्हणावं काला काला कुत्रा नाही तर मांजर असतोय.
माटलं असतं कुठलं नाही तर वैस केल्या बोलो मेला तर वाघोबा माझ्या माग आहे, मी वाघोबाच्या मोल आहे, वाघोबा माझ्या माग आहे, मी वाघोबाच्या मोल आहे.
हा पुढं मग पुढे काय झालं?
वैस करता करता लाणीच्या गेटवर आलो.
राणीच्या गेटवर आला,
लाणीच्या गेटवर आलो, मोठं वलाचं झाड दिसलं.
मोठं वडाचं झाड दिसलं.
वलाचं झाड दिसलं तर वलाच्या झाडाला पाला मारला गेलं खाली.
वडाच्या झाडाला पानामा खाली आला.
खाली पाला मारल्या फटकी आली नाही ती आणि याला मारली पालांब्या उली आणि वडाच्या शेंद्यावर जाऊन बसलो.
हा बाळा मेला धरून तू वडाच्या शेंड्यावर बसला.
शेंद्यावर जाऊन बसलो. आता म्हटलं वाघोबाची काय अवकाश पण नाही माझ्या मागण्या यायची.
काय म्हणतोस काय?
वरचं करता करता शेंद्यावर जाऊन बसलो आणि जरा वाटलं आलम घेऊया.
हा
आलम घ्यायला बोलो फटकी आली मी याला खाली बघतो तर काय अरे वाघोबा निघली नाही येऊन वडाच्या मुद्यात.
काय? बरोबर, तुझी वाट बघितला का तू?
माझी वाट बघितलं हाताला काय करू मी याला खाली केलं ह्याला केलं ज्वाला घाबरलो काय वल्ला वरची खाल्ला खाली जीव गेला.
घाबरला असतो. मग काय केलंच काय?
अरे ह्याला झाल्यावर हाताला काय सोसत नाही. खाली गेलो तर वाघ मला चावून खाली म्हटलं म्हणून वल्ल सुरुवात केली.
म्हणजे टाकायला वरनं सुरुवात अरे आली पटकी तुझ्यावर नाही ती.
वल्ल वल्ल अरे आता कळशील काय मी याला नाही तर वेळेला केलं आणि उपासाला लातालं व्हायचं सगळं झाल्या बोलो वल्ल सुरुवात केली.
हा
वल्ल सुरुवात केल्या बोलो फटकी आली वाघोबाच्या कानात पडलं की नाही.
वाघोबाच्या कानात पडलं.
चार थेंब वाघोबाच्या कानात पडल्यावर फटकी आली. वाघोबा भीमोला जागा झाला.
हा
जागा झाल्या बोलो आता पिसायला वाघोबा पिसायला बोलो मेला
बरोबर बरोबर. त्याच्या कानात पहिलं झाडीचं अमृत पडलं.
मी आलाच कधी नाही. अरे वयचं पडल्या बोलो मी आला झालं ना धरून ओल्या लागला.
म्हणजे तुझ्या धारेला धरून वाघोबा वर जायला लागला.
कमळ काय मिळाला याला कुठला गाव दिला वायचा काय बोलू नको, त्या दोघात काय तू मुचका फोडून.
मग तुझी धार ताट आहे. अरे मग काय म्हणू आता?
अरे मेला वायचा आला धरून बोलून म्हटलं आता करू काय, आता करू काय म्हटल्यावर वाघोबा अर्ध्या पडला ना.
हा.
आता मला काय सोचत नाही म्हटल्यावर घाल होती तिथे आवडली आवडली फुलं अशी आवडली आवडल्या बरोबर पत्ती आली.
हा. होती तिथं थांबवली. हा.
मला काय सांगू, काय नाही झालं ते विचार.
काय सांगतोय?
अरे मिळालाच नाही का वाघोबा वलनं अर्ध्यातनं खाली पडला, जागेवर मिळाला.
काय झालं?
आता म्हटलं खाली येतो, खाली आलो मेलो फटकी आली इकडं आलो तर मी आला ही बघ तुझं तांबू आली इकडे.
काय खाल्लं नाही काय ना?
तुला मिळालास का दादाचा वडापाव खाऊ तर जास्ती झाली नाही. फटकन तुझ्या दूध काढून घेतो हा. जास्ती टाइम घालवणार नाही. टाकी पुस्तक खोलून मिळालाच नाही तर पाणी पण येतं फटकन. काय आवडीला हे तुझ्या नाद बघ काय
हा. होय ना, काय ना काय.
मिळालाच रे. अरे वरी तांबू काय घुसमटली तर मेला चुलगत करून टाकीन माझा. हे तुझ्या कम झाला धावतो मी गावकात लात काय मारी काय कोणाची आहे?
हा. सावकाश लात मारीन. अरे काय तुझी ना?
अरे तुझ्या व फटके आली कधी जलामताला मेला आता तर आईची बापचा बाकीचा खर्च वाचला असता.
अरे मग काय तुझी?
अरे माझी नव्हती, तिच्या आईची बापसाची.
मग अरे बाबा.
भले त्या चोले जाऊ दे.
अरे हे तो सगळं जाऊ दे, देवबाप्पा आलेले.
हा तुझ्या बापसाला कामधंदा नाही आहे.
अरे हे देव बाप्पा आलेले.
अरे व्हायचंच आज ना देवांच्या कल्लीतला ना माझं काय रे
अरे देवबाप्पा काय म्हणताय, आपण आज कोणता तरी खेळ खेळूया.
बाप ल एवढ्या रात्री कुठल्या खेळ गेली?
हे हुतुतू खेळूया.
काय यालाच कधी कुठं तू कुठं मारलास?
हुतुतू.
मी आलाच मारणार कधी व्हायचा हात चुकला तर केवढ्याला पडल.
अरे पण ह्याला झालेलं आहे काय?
तुला मला झाली नाही, मी आलाच कधी व्हायचा इकला हो आणि तुला मांद्या खांदोय मला नाही. मी आलाच कधी खांदो तर मांद्या कधी नाही. आता बाबा तुझ्याकडे कुठला खेळ आहे?
विटी दांडू खेळूया.
मी आला हातापायाची काली आणि सगळ्याच्या तुंतून झालेलं आहे आणि मी याला म्हणतो विटी दांडू केली आहे. बाबा तुझी विटी पण नाही आणि तुझा हुतू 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 पण नाही.
मग खेळायचं काय?
बाबा एकच खेळ खेळायचा बघ, चेंडू फली.
कोणता? चेंडू फळी.
वय
त्याला विचारतो, याला चेंडूने फळी आहे काय?
तुझ्याकडे बाबा चेंडू फली आहे?
माझ्याकडे नाही.
आय शपथ आवाज तुझा बाबा गणपत.
अरे आज शपथ नाही.
तुझ्याकडे आहे?
मी लगेच घेऊन येतो.
ह्या चोरटा जातीचा चोर आहे. लोकांच्या भानवशीवर मतान राहत नाही. म्हणतान मतान शिर मतान पण मला खातो एवढा चोर झालेला आहे.
अरे ये वाकड्या, ही फळी आणि हा चेंडू.
हा वा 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 काय रे तुझ्या गंमतच आहे की ना आता.
हा
अरे हे ही फली आणि भया चेंडू काय धर बा तुझ्या आता धर याला बदबदी भाई.
हा अरे ह्या कोण? अरे ह्या कोण?
आय शपथ ह्याला ओळखलं नाही ह्याचा बापूच
नाही म्हणजे बापू पण दाखवायला लागतो.
पहिला देवबाप्पा ठेवू दे.
होय
चोकाच केला देव बाबा. हो पटकी आली गाय पण तिकडून आली ते आज थांब पाय झाला वाईट बघ.
थांबा थांबा.
देव बाप्पा खेळतात बाकी काय नाही. चेंडू मारला नाही तर
अरे.
अहो, त्यांच्या काय होणार नाही, त्यांच्या काय होणार नाही.
मी याला तुला चेंडू मारला नाही म्हणून तुला जमणार नाही.
आला.
आला ना?
तुला बॅट धरता येतं काय? बघतो मी.
थांब थांब, ए तुझ्या ए मी याला उकलणार कधी काय? अरे मला कोण कसला असं माहिती आहे? तुला व्हायचा कुठला आणि माझू करता झाले की मी याला कधी
यालाच करणार काय मी? अरे यालाच फली धरणार, याला काहीतरी सांग.
अल यालाच कधी नाही का? अल ह्या याचा बापूस लोकांनी दाखव. व्हायची धार फलकून आणि खेळ.
भावानू माझ्या अशी होय.
अशी झाला. अरे तुला मला नाही, मला वाटलं केली सलाकली खायची, अरे पाया खायची मी याला.
गावली ना सावकाश आली पटके
काय लागला?
संपला.
हाय हाय, नाही तिकडं त्या मामाने चोरून ठेवला नाही तेव्हा कांदा शर्ट घातला नाही ना.
बॉल आणला.
आई शपथ सांगतोय, हे बघा चष्म्यात दिसत नाही तरी पण सांगतोय मी.
ह्याच्यात मग होणार नाही, तू खेळ, आपण लवकर जाऊया.
मी आलाच कधी मला चेंडू नाही का माझ्या आईच्या चष्म्यावर मारला होता. मावशी चष्मा तुझा आहे ना जागेवर? जरी मावशी हस्त ठेवलं ना बघ. तुझ्या कसा टाकशील?
हा, कसा टाकू?
लय जोरात टाक.
टाकतो.
हा दम दम दम.
इकडे इकडे. कसा?
तू कसा लागला होता? याला हा व्हायचा कधी नाही का? मला याला एकदा असं ए आई तुझ्या कुठं फाटकत आलं का? हाय आज तर ह्या मसोताला आणून दे. मी याला लावणार दालगाव. आणि चांगला कसा पकडला? ऐसा अल मी यालाच कधी भया बदबदीत चेंडू तुझ्या ह्याच्यात गेला आणि ह्या तुझ्या हलकत येऊन आला लागला तर मी याला तुला लालायचा कुणी? मी बह तुला लालायचं नाही. ए आई तू ललशील? फटकेली ती पण नाही म्हणते. ठीक आहे वा तुला लालायचं पण कोण नाही आणि तुला बोलवायचं पण कोण नाही. उद्या कसा टाकशी माहितीये काय?
कसा टाकू?
एक टप्पा, दोन टप्पा आणि तीन टप्पा टाक, नाही तर तुला मुस्कट टाकीन फोडून.
तीन टप्पा.
उद्या तू लांब उभा ना नाकाचा गुणगुणा टाकीन फोडून मी.
अरे बॉल खेळ.
हा तर मग चालतं मग.
काय झालं?
मी आलाच कधी नाही का?
काय झालं?
अरे माझ्या पोटावर मला भूक लागली.
तुला भूक लागली?
हो
देव बाप्पा, वाकड्याला भूक लागली.
चला आपण गोकुळात जाऊन दही दुधाची चोरी करूया.
या, चोरी करायची. दही दूध लोणी तूप सगळं खायला मिळणार. अहो, काशी मिळती.
तू वल्ल हिकलं हल खाली हलू नको. व्हायच्यावर व्हायच्यावर वरच्यावर हल वरच्यावर. मी याला चोरी करायची कशी? तुम्ही सगळे माझ्या मागणी यायचा, मी जराच वाईट फुगवतो.
हा, अच्छा, तू पुढे होतोय, लवकर हो.
वाय वाय मग फुलं होतं तर मग घुसत ना.